चला, सर्व भावांना बहिणीला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बघा, मी कुठे येऊन बसले, छतावर येऊन बसले. काय मग, काय चाललंय सर्वांचंच? चला म्हणलं आता थोड्या वेळ गप्पा गोष्टी करावं सर्वांशीच. झोपले होते बघा, जरा तब्येत तर ठीक नाही, गोळी खाऊन झोपले होते. तर आत्ता उठले, उठून तोंड वगैरे धुवून म्हणलं चला छतावर, खूप दिवस झालं टाकला नाही हे आपण ब्लॉग व्हिडिओ, म्हणलं टाकावं थोडा असा, असं मनात वाटलं म्हणून वरती आली. मग काय, सर्व भाऊ बहीण बघालेत का नाही माझी ब्लॉग व्हिडिओ? सर्वांनीच बघत जावा आणि लाईक पण करत जावा, सब पण करत जावा भावानो. चला, मी एक गाणं म्हणते. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात, बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात, बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात. सर्व भावांना बहिणीला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मग सर्व भावांनी गाणं जरी आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सब करा भावानो. काहीतरी आपलं बसल्या जागी काहीतरी करत राहायचं, गाणे म्हणायचं, कुणाच्याला काहीतरी बोलत राहायचं भावाला आपल्या. सर्व भावांना बहिणी, बघा, हे आमचा सर्व परिसर आहे. मी छतावर बसलेली आहे. बघा, हे आहे परिसर आमचा आनंदनगरचा. कसा दिसते सांगा सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये करून मला की ताई, तुमचा परिसर कसा. बघा, आमच्याकडे सगळे गोर गरीब असतात लोक. हे बघा शेजारी आपले. कसे वाटले ती सर्वांनी सांगा मला कमेंट करून, सर्व भावानो बहिणींनो. बघा. चला म्हणलं बसल्या बसल्या काहीतरी आपण करावं. तर म्हणून तोंड सुजले काय की बघा माझं गोळी खाल्ल्याने. तर आहे की वातावरणच चांगलं नाही, तब्येतच सारखं सारखं बिघडती, डोकं दुखतं, पुन्हा मध्येच थंडी वाजून येते. हे बघा, ते गोडाऊन आहेत बघा पाठीमागं, दिसतेत का? तांदळाचे मोठे मोठे गोडाऊन आहेत दोन चार. आमच्या घराच्या समोरला भाग आहे हे, घराच्या पाठीमागं हे बघा, हे साईडचा आहे का? हे बघा, ती वरी लाईटीची जी दिसायला ती प्लेट, ती आहे थांब माझ्या नंदाची, मोठ्या ननंदबाईची. हे आपलं छत. हे बघा, त्या आंब्याच्या झाडापासून आहे बघा. पाण्याच्या टाक्या. इकडं आहे जाऊबाईचं घर आणि इकडं रस्ता आहे. आवाळ भरपूर आले बघा. पाऊस येतं काय की वारं नाही कसलंच, वारं सुटलं नाही. काय होईल काय सांगता येत नाही. चला, अजून एक गाणं बोलते, आठवलं तरी गाणं म्हणून दाखवते. गाणे आठवत नाहीत बघा. गाणे म्हणा म्हणले ना गाणेच आठवत नाहीत आणि नको त्या टायमाला आठवतात गाणे, असं आहे. हे पाणी आणले मी, हे पाणी आणले मी, माठ भरोनी घोटभर जाऊ पिऊनी. हे पाणी आणले मी, हे पाणी आणले मी, माठ भरोनी हे घोटभर जाऊ पिऊनी. बोले सोनबा भीम बाबा येतील, पाणी घोटभर माझ्या हाती पेतील. बोले सोनबा भीम बाबा येतील, पाणी घोटभर माझ्या हाती पेतील. हो धन्य प्रभाकरा, हो धन्य प्रभाकरा, हात जोडोनी हे घोटभर जाऊ पिऊनी. हो धन्य प्रभाकरा, हात जोडोनी आणि घोटभर जाऊ पिऊनी. हे पाणी आणले मी माठ भरोनी, हे पाणी आणले मी माठ भरोनी आणि घोटभर जाऊ पिऊनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. भावानो बहिणीनो, गाणं आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हे गाणं आहे बघा माझ्या लहानपणाचं. मी लहान असताना ना, मी माझ्या गावात एक सुजेताताई म्हणून भजन करणारी होत्या. तर त्यांनी भजन करायच्या. आम्ही लहानपणापासून जाऊन त्यांच्यापाशी बसायचं आणि त्यांच्यासोबत हे गाणं म्हणायचं. आम्ही लहान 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 होतो आम्ही पोरी, माझ्या मैत्रिणी दोन चार आणि मी, माझा भाऊ, असं सर्वजण. संध्याकाळी का व्हायचं, जेवणं खावणं झाले ना, त्याच्यानंतर मग आम्ही जाऊन बसायचं. ती ताई त्याने पेटी वाजवायच्या, कोणी काय ते हे ढोल वाजवायचं, कोणी टाळा वाजवायचं, कोणी काही करायचं. त्या टायमाला आम्ही भजन म्हणत बसायचं एक 12-1 वाजेपर्यंत. खूप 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 आवड होती बाबासाहेबाची गाणी म्हणायची. आता नंतर बघा काही विसरल्यात गाणी. असे काही भरपूर गाणे होते, येत होते मला. पंचमीच्या टायमाला पण भुलाई भुलाई खेळताना, मी खेळते वेळेस ना, आम्ही सगळे काही बाबासाहेबाचेच गाणे बोलायचं.
छान वाटायचं, चांगलं गेलं बघा लहानपण. आत्ता काहीच नाही तर लातूरमध्ये आल्यापासून. माझा जन्म खेड्यातच झालेला आहे, त्याच्यामुळे मला सगळ्या काही गोष्टी माहीत आहेत खेड्यातल्या आणि सिटीतल्या पण. चला मग भावानो बहिणीनो, सगळं काय माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सब पण करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय महाराष्ट्र.